न करता विज्ञानवादी होण्यासाठी हा पुतळा उभारण्याचा आपला उद्देश होता आणि आहे. मात्र पेरियार यांच्या बाबतीमध्ये आजही महाराष्ट्रात किंबहुना संपूर्ण भारतभर म्हणावं तेवढं जागरण किंवा त्यांच्या विचाराचा प्रभाव नाही आणि काही लोकांनी अपप्रचार करून की पेरियार ही बाबासाहेबांचे विरोधक होते असा खोटा प्रचार करून या पुतळ्याचं उद्घाटन समारोह थांबवला होता. मात्र प्रशासकीय लेवलवर याची टाळाटाळ चालू आहे.
नेमकं प्रशासन नेमकं काय आट आड आड आटकटी करतं? कारण की अं, एक महापुरुष येते त्याचं त्या ठिकाणी तामिळनाडूतून मोठं नाव आहे, पण या या महाराष्ट्रातच का?
संघाच्या विरोधात व मनुवादी विचारसरणीच्या विरोधामध्ये पेरियार रामास्वामी यांचं काम होतं आणि जे जे कर्मकांड आहेत, मग ते कुठल्या धर्मातले असो, ते कर्मकांड बंद झाले पाहिजे, महिलांना अधिकार भेटले पाहिजे आणि महिला सक्षम झाल्या पाहिजे. महिला पुरुषांच्या बरोबरी नव्हे तर पुरुषांच्याही पुढे असायला पाहिजे असा तर्कवाद व विचार पेरियार देत होते. मात्र अशा विचाराला विरोध जर कोणाचा असेल तर एकतर मनुस्मृती आणि मनुस्मृतीतून भगवद्गीतासारख्या हिंदू धर्मातला महत्त्वाचा ग्र ग्रंथ याच्यात चातुर्वर्ण व्यवस्था सांगितलेली, याच्यातच महिलाच्या अधिकारांना करेल आणि ज्यांना ज्यांना त्या विषयावर प्रेम आहे किंवा ज्यांना कर्मकांड आजही आवडतं अशा लोकांनी तक्रारी अर्ज देऊन प्रशासनिक लेवलला अडचणी निर्माण केली. प्रशासनिक लेवलचे लोक याला मान्यता देत नाही असं स्पष्ट एकदाही बोलत नाही. मात्र थांबा, आता आचारसंहिता आहे, थांबा आता दिवाळी आहे, थांबा आता आम्ही आठ दिवसांना देतो, मिटिंग आहे, असं करून टाळाटाळ देण्याचं काम चालू आहे. कारण की विरोध करण्यासाठी त्यांच्याकडे काहीही ऑफिशियल नाही. कारण स्वतःच्या जागेत व कुठलाही अडथळा नसताना ह्या पुतळ्याला कोणीही रोखू शकत नाही हे त्यांच्याही लक्षात येत आहे.
मग आता मुख्य मागणी काय तुमची सध्या?
मुख्य मागणी एकच आहे की जर प्रशासनानं मला लवकरात लवकर, मी अजून एक महिनाभराची वाट बघणार आहे, जर त्यांनी मला परवानगी दिली नाही तर मी हायकोर्टात जाईल. पण पेरियार रामास्वामी यांचा पुतळा कुठल्याही अवस्थेत बसणार म्हणजे बसणार. कारण की आजच्या ह्या युगामध्ये, ज्या युगामध्ये आपण बघितलं असेल की फक्त आंघोळीची डुबकी मारण्यासाठी हजारो लोकांचा चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू होतो आणि म्हणूनच अशा कर्मकांडपासून दूर जाण्यासाठी नास्तिकवाद, तर्कवाद, रॅशनलिझम ह्या देशात आणि राष्ट्रात अतिशय गरजेचा आहे आणि तो विद्यार्थ्यांनी घडावा, विद्यार्थी यापासून बोध घ्यावा, हाच उद्देश माझा इथे पुतळा उभारण्याचा आहे.